नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र एकोणीसशे चौऱ्याण्णव यूट्यूब नंतर. शेतकरी मित्रांनो, भारतामध्ये शेतीला खूप महत्त्व आहे, म्हणून येथील शेतकरी खूप मोठ्या संख्येने शेती करताना तुम्हाला दिसत असतील. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण शेपू लागवडविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या शेतकरी मित्र चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला लाईक शेअर करा. तर चला जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, शेपू लागवडीसाठी पाण्याचा व्यवस्थित निचरा होणारी योग्य जमीन निवडा, त्यामध्ये शेपू खूप छान येते. शेतकरी मित्रांनो, शेपू लागवडीसाठी हवामान हे खूप योग्य असते, त्यामुळे समतोष्ण आणि थंड हवामानात शेपू लागवड करावी, जेणेकरून आपले पीक चांगले येईल. शेतकरी मित्रांनो, म्हणजेच हिवाळ्यामध्ये लागवड करणे खूप फायदेशीर ठरते. शेतकरी मित्रांनो, लागवड करताना योग्य जातीची निवड करणे खूप योग्य असते, त्यामुळे तुम्ही पुसा ज्योती, ऑल ग्रीन इत्यादी सुधारित जातींची योग्य निवड करून लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, पेरणीची वेळ ही साधारणपणे सप्टेंबर ते डिसेंबर या काळामध्ये तुम्ही शेपूची पेरणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, लागवडीचे अंतर सपाट वाफ्यामध्ये तीन मीटर लांब आणि दोन मीटर रुंद वाफ्यामध्ये पेरणी करावी. शेतकरी मित्रांनो, हेक्टरी आठ ते दहा किलो बियाणे लागते. शेतकरी मित्रांनो, त्यासाठी खत व्यवस्थापन खूप महत्त्वाचे असते. शेतकरी मित्रांनो, लागवडीपूर्वी हेक्टरी दहा ते बारा टन कुजलेले शेणखत जमिनीत मिसळा. हेक्टरी चाळीस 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 किलो नत्र स्फुरद पालाश खते द्या. शेतकरी मित्रांनो, लागवडीनंतर एक महिन्यांनी हेक्टरी चाळीस किलो नत्र द्या. पिकाचा कालावधी साधारणपणे नव्वद ते एकशे पंधरा दिवसांत आपले पीक काढणीस तयार होते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, शेपूचे पीक हे कमी दिवसांत जास्त उत्पादन मिळवून देणारे हे एक पीक आहे. तुम्ही याची लागवड सहज करू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली? दिलेली माहिती आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.